महाराष्ट्र एन जी ओ समितीने एका कार्यक्रमादरम्यान मुंबई शहर, मुंबई उपनगरे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांची म्हणजेच कोकण विभागाची जबाबदारी अंबरनाथ शहर शिवसेना महिला आघाडीच्या उपशहर प्रमुख चंदा मिलिंद गान यांच्याकडे सोपवली आहे. कोकण प्रदेशच्या सदस्यपदी चंदा गान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या चंदा मिलिंद गान यांना ही जबाबदारी महाराष्ट्र एन जी ओ समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे यांनी समितीच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा डॉक्टर सुनीता मोडक, सरचिटणीस शीतल सोनवणे उगले, चिटणीस लक्ष्मण डोळस आणि संपर्क प्रमुख पूजा खडसे यांच्या उपस्थितीत दिली. उल्लेखनीय आहे की चंदा गान या त्यांचे पती मिलिंद गान यांच्यासोबत विविधतेतून एकता आणि अखंडता राखण्यासाठी त्यांच्या कार्यक्षेत्रात दीर्घकाळापासून सांस्कृतिक परंपरा प्रस्थापित करत आहेत आणि गरजूंसाठी शहरात मोफत वैद्यकीय शिबिरे आयोजित करणे, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवणे यासह धार्मिक आणि सामाजिक कार्य केले आहे. चंदा गान यांच्या या नियुक्तीनंतर सगळीकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Kalantar news, Ambernath.